Annapurna kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण नाश्त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे सँडविच तयार करतो, पण मी आज तुमच्यासाठी अतिशय सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारे सँडविचची रेसिपी घेऊन आलेली आहे. हे सँडविच मी पिझ्झा फ्लेवरमध्ये तयार केलेले आहे, तर लहान मुले ही रेसिपी खूप आवडीने खातील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. तर मी इथे एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, एक बीट घेतलेले आहे, एक टमॅटो आणि एक काकडी, त्याचबरोबर मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे. लहान मुलांच्या आवडीनुसार तुम्ही इथे वेगळे वेगळे व्हेजिटेबलही उपयोग करू शकतात. आणि त्याचबरोबर मी इथे सँडविच तयार करण्यासाठी मोठ्या ब्रेडचा उपयोग केलेला आहे. तुम्ही या ठिकाणी लहान ब्रेडचाही उपयोग करू शकता. हे सँडविच तयार करण्यासाठी आपण मसाला यूज करूयात. तर त्यासाठी मी पिझ्झाचा मसाला घेतलेला आहे. त्यासाठी मी 1 ते 2 चमचे हे चिली फ्लेक्स, ऑर्गॅनो, मेयोनीज आणि लहान मुलांना आवडणारे चीज आपण यात घेऊयात. आता सर्वात अगोदर आपण सर्व व्हेजिटेबल हे बारीक कट करून घेऊयात किंवा मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने किसून घेणार आहोत, म्हणजे छान आपल्या व्हेजिटेबल हे व्यवस्थित असे कट होतील. तर मी सर्वात अगोदर काकडीचे साल काढून छान आणि व्यवस्थित असे किसून घेतलेले आहे आणि किसून घेऊन एका भांड्यामध्ये काढूनही घेणार आहोत. तर सर्व व्हेजिटेबल मी अशा पद्धतीने किसून घेतलेले आहे. काकडी, कांदा, टॅमॅटो हे सर्व मी एकत्रित असे किसून एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता लगेचच त्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूयात. तर ह्या व्हेजिटेबलला पाणी सुटते म्हणून यामध्ये मीठ घालणार नाही आहेत, शेवटी आपण मीठ घालूयात. तर सर्वात अगोदर 1 चमचा चिली फ्लेक्स आणि 1 चमचा ऑर्गॅनो घालूयात आणि त्याचबरोबर लगेचच आपण यामध्ये मेयोनीजचा वापर करूयात. तर लहान मुलांना मेयोनीज हे खूप आवडतं, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये मेयोनीज ॲड करा. तर मी इथे 2 ते 3 चमचे मेयोनीज ॲड केलेला आहे आणि आता व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने सर्व सारण एकत्रित करून घेणार आहोत. म्हणजे आपले मेयोनीज सर्व साईडला व्यवस्थित असे लागेल आणि आपला मसाला आणि स्टफिंग हे खूप छान असे तयार होईल. तर व्यवस्थित सर्व मी हे सारण एकत्रित करून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता खूपच छान आणि यम्मी असे हे सारण तयार होते. आणि जेव्हा आपण ब्रेडमध्ये हे घालू तर याची चव खूपच जबरदस्त अशी तयार होते. तर मी इथे गार्लिक मसाल्याचाही उपयोग केलेला आहे. जर तुमच्याकडे नसेल तर याऐवजी मॅगी मसाला किंवा पास्ता मसाल्याचाही उपयोग करू शकता. तर खूपच जबरदस्त हा मसाला आपला तयारही झालेला आहे. गॅसवर तवा ठेवून आपण मंद आचेवर छान असा व्यवस्थित हा तवा तापवून घेऊयात. तर मी ते साधा तव्याचा उपयोग केलेला आहे. तुमच्याकडे जर सँडविच मेकर असेल तर तुम्ही इथे त्याचाही उपयोग करू शकता. तर सर्वात अगोदर मी इथे 1 चमचा बटर हे व्यवस्थित तव्याला लावून घेतलेले आहे. आता लगेचच एका प्लेटमध्ये ब्रेड घेऊन तयार करून घेतलेला सँडविचचे सारण आपण या ब्रेडवर व्यवस्थित असे पसरवून घेणार आहोत. हे सारण पसरवण्याच्या अगोदर मी या ब्रेडवर कोणत्याही प्रकारची चटणी किंवा बटर लावलेले नाही आहे. डायरेक्टली तयार करून घेतलेले हे सँडविचचे सारण यावर व्यवस्थित असे पसरवून घेऊयात. आता लगेचच आपण यावर मसालाही घालणार आहोत. तर सर्वात अगोदर 1 ते 2 चिमूटभर आपण चिली फ्लेक्सचे घालूयात, चिमूटभर गार्लिक मसाला आणि त्याचबरोबर चिमूटभर ऑर्गॅनोही घालणार आहोत आणि थोडेसे मीठही आपण यावर स्प्रिंकल करून घेणार आहोत. आणि लगेचच आपण यावर एक ब्रेड असा ठेवून घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून या मसाल्यावर दोघं ब्रेड हे व्यवस्थित असे प्रेस होतील. तर तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने आपण दुसरा ब्रेड यावर ठेवून घेणार आहोत. आणि आता ज्या तव्यावर आपण बटर लावून घेतलेले होते त्या तव्यावर आपण आता हे सँडविच ठेवून घेणार आहोत आणि थोडेसे प्रेस करून हे सँडविच आपण ठेवून घेऊयात. आणि 1 ते 2 मिनटापर्यंत मंद आचेवर हे सँडविच आपण एका साईडून क्रिस्पी असे करून घेणार आहोत. तर एक साईड आपली व्यवस्थित अशी क्रिस्पी झालेली आहे आणि आता आपण दुसरीही साईड अशाच पद्धतीने क्रिस्पी करणार आहोत. तर त्यासाठी सर्वात अगोदर वरच्या साईडला 1 चमचा मी व्यवस्थित असे बटर पसरवून घेत आहे. तर यामुळे खूप छान आणि मस्त असा हा सँडविच तयार होईल. आता आपण जी शेकून घेतलेली बाजू ती वरच्या साईडून या तव्यावर ठेवून घेणार आहोत. पण त्या अगोदर आपण थोडेसे बटर घालून घेऊयात, नाहीतर हे सँडविच तव्यावर चिटकण्याची शक्यता असते. म्हणून थोडेसे बटर यावर घालून आपण आता लगेचच सँडविच ठेवून घेऊया. सँडविचची एक साईड ही व्यवस्थित अशी कुरकुरीत झालेली आहे. आता लगेचच आपण यावर शेजवान चटणी ही पूर्ण साईडला पसरवून घेणार आहोत. तर लहान मुले शेजवान चटणी खात नसणार तर तुम्ही स्किप करू शकता आणि त्याऐवजी टमॅटो केचपचाही उपयोग करू शकता. आता लगेचच आपण किसून घेतलेले चीज यावर आपण घालून घेणार आहोत. तर तुम्ही तुमच्या मुलांच्या आवडीनुसार यावर चीज कमी किंवा जास्तही घालू शकतात. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सर्व चीज मी व्यवस्थित असे पसरवून घेतलेले आहे आणि लगेचच त्यावर आपण झाकण ठेवून घेणार आहोत आणि चीज मेल्ट होईपर्यंत 1 ते 2 मिनिटापर्यंत हे आपण छान अशी वाफ काढून घेणार आहोत. तर 1 ते 2 मिनिटं झालेली आहेत आणि मी तुम्हाला दाखवतही आहे. तर आपले चीज हे खूप छान असे मेल्ट झालेले आहे. आता लगेचच आपण यावरही थोडासा पिझ्झाचा मसाला घालूयात. तर थोडेसे ऑर्गॅनो, चिली फ्लेक्स आणि गार्लिक मसाला मी यावर घालून घेतलेला आहे आणि खूपच यम्मी, जबरदस्त, कुरकुरीत आपला पिझ्झा फ्लेवरचे सँडविच तयार झालेले आहे. तर खूपच जबरदस्त आणि चवीला अप्रतिम असा हा सँडविच तयार होतो आणि तुम्ही एक हे सँडविच ट्राय केले ना तर लहान तर लहान पण मोठ्यांनाही खूप आवडेल असा हा सँडविच तयार होतो. आता मी तुम्हाला हा सँडविच कापूनही दाखवत आहे. तर तुम्ही पिझ्झा कटरनेही हे सँडविच कट करू शकता किंवा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एखादा चमच्यानेही हे सँडविच कापू शकता. आणि तुम्ही बघू शकता, खूपच जबरदस्त यामध्ये आपले सारण यम्मी आणि टेस्टी असे भरलेले आहे आणि वरच्या साईडूनही खूप छान कुरकुरीत पिझ्झासारखा फ्लेवर या सँडविचला आलेला आहे. आता त्याच पद्धतीने मी तुम्हाला दुसरंही सँडविच तयार करून दाखवत आहे. तर सर्वात अगोदर आपण तव्यावर बटर फिरवून घेऊयात आणि तयार करून घेतलेले सँडविच आपण या तव्यावर ठेवून घेऊयात आणि याला 1 ते 2 मिनिटापर्यंत छान असा लालसर रंग येईपर्यंत आपण शेकून घेणार आहोत. तर 1 ते 2 मिनटं झालेली आहेत आणि मी तुम्हाला हे दुसरी साईडही परतवून दाखवलेली आहे. तर खूप छान मस्त असा कलर आलेला आहे आपल्या सँडविचला. आता लगेचच आपण शेजवान चटणी या ब्रेडवर फिरवून घेणार आहोत, नाहीतर टॅमॅटो केचपही तुम्ही यावर फिरवू शकता. तर खूपच छान आणि मस्त आपण सर्व साईडला हे शेजवान चटणी फिरवून घेऊयात आणि लगेचच आपण त्यावर किसून घेतलेले चीजही घालून घेणार आहोत. तर भरपूर प्रमाणामध्ये हे चीज आपण यूज करणार आहोत, म्हणजे लहान मुलांना आवडेल अशा पद्धतीने यात आपण चीजचा उपयोग करून घेऊयात आणि लगेचच आपण झाकण ठेवून हेही दुसरीही साईड व्यवस्थित अशी कुरकुरीत होईपर्यंत आपण हे वाफून घेणार आहोत. तर 2 ते 3 मिनटं झालेली आहेत आणि मी तुम्हाला झाकण खोलूनही दाखवत आहे. खूप छान आणि मस्त असा आपला चीज हे मेल्ट झालेले आहे. जास्त या सँडविच तयार करायला वेळ लागत नाही, पटकन असे तयार होते. तर आता तयार झालेल्या सँडविचवर आपण मसाला घालून घेणार आहोत. तर थोडेसे चिली फ्लेक्स, ऑर्गॅनो आणि गार्लिक मसाला मी यावर स्प्रिंकल करून घेतलेला आहे. तयार झालेले सँडविच मी हे एका डिशमध्ये तुम्हाला काढूनही दाखवत आहे आणि तुम्ही पाहू शकता खूपच जबरदस्त आपला सँडविच तयार झालेला आहे. आणि त्याचबरोबर आपण आता याचे तुकडे करून घेणार आहोत. तर मुलांच्या आवडीनुसार तुम्ही याचे पीसही करू शकता. तर पिझ्झा कटरने किंवा अशा पद्धतीने एका चमच्याच्या साहाय्याने याचे आपण पीस करून घेऊयात. ह्या सँडविचची चव डबल होण्यासाठी मी इथे चटणीची रेसिपीही तुम्हाला दाखवत आहे. चला तर मग चटणीची रेसिपी पाहूया. तर त्यासाठी मी इथे 4 ते 5 लसणच्या पाकळ्या, 1 इंच अद्रक, अर्धा निंबू, 4 ते 5 हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. खूप सोपी आणि साधी ही रेसिपी आहे. आता मी हे सर्व एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे पाणी घालून छान अशी फाईन पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि मी तुम्हाला ती एका चमच्याच्या साहाय्याने दाखवत आहे. म्हणजे अशा पद्धतीने जास्त पाणी न घालता ही चटणी आपण तयार करून घेणार आहोत. तर मग तयार आहे आपले खूपच छान जबरदस्त कुरकुरीत आणि पिझ्झा फ्लेवरचे सँडविचची रेसिपी आणि त्यासोबत यम्मी अशी हिरवी कोथिंबीरची चटणी. तर मग आहे ना खूप सोपी रेसिपी. तुम्ही ही रेसिपी लहान मुलांच्या डब्यासाठी किंवा सकाळच्या घाई गडबडीमध्ये किंवा संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी ही रेसिपी तयार करू शकता. हे सँडविच तुम्ही टॅमॅटो सॉस किंवा शेजवान चटणीसोबतही एन्जॉय करू शकता. एकदा तुम्ही अशा पद्धतीने हे सँडविच नक्की ट्राय करा. लहान तर लहान पण मोठ्यांनाही खूप आवडेल आणि तुम्हाला पुन्हा पुन्हा ही रेसिपी बनवायला नक्कीच सांगतील. तर मग आहे ना खूप सोपी रेसिपी. तर या अगोदर मी चॅनलला वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या शेअर केलेल्या आहेत, त्या तुम्ही नक्की पहा आणि जर पाहिल्या नसतील तर त्याचे लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. या सँडविचला पिझ्झाचेही फ्लेवर आहे आणि दोघं साईडून खूप छान आणि कुरकुरीत आणि चवीला तर अप्रतिम असे तयार होते. तर मग तुम्हीही ही रेसिपी नक्की ट्राय करा बरं का आणि कशी झाली ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.